इथं डॉक्टर सावंत असतील, तसंच सर्व जे त्यांची टीम आहे त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगला कार्यक्रम इथं घेतला जातो शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, महिलांसाठी. आणि नेहमी नेहमी इथे येऊन आम्हाला खूप मनापासून आनंद होतो. आणि आजसुद्धा इथं जर तुम्ही बघितलं तर खूप चांगला प्रतिसाद हा शेतकऱ्यांकडनं, युवांकडनं, महिलांकडनं मिळालेला आहे. आणि इथे येऊन युवांना संबोधित करताना खूप मनापासून आनंद होतो.
वेगवेगळे आकर्षण ह्या प्रदर्शनात पाहायला मिळत आहे, याविषयी काय आवाहन करा?
इथे जर तुम्ही बघितलं तर मशीन्स मोठ्या प्रमाणात आहेत जे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठेवू शकतात. तुम्ही पुढे बघितलं तर ड्रोनसुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्याच्याचबरोबर इथं प्राणीसुद्धा आहेत आणि काही ठराविक आकर्षणं प्राण्यांच्या बाबतीतसुद्धा इथं ठेवण्यात आलेली आहेत. त्याच्याचबरोबर काही सीड कंपन्या आहेत आणि ह्यांच्याशी संवाद साधून मग शेतकऱ्यांना नवीन काय चाललंय शेतीमध्ये हे कुठं ना कुठेतरी इथं कळत असतं. काही सरकारी ज्या संस्था आहेत त्यांच्यासुद्धा इथं स्टॉल आहेत. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती त्यांची जी KVK आहे त्यांचासुद्धा स्टॉल आहे. त्यांचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल सुद्धा इथं शेतकऱ्यांना माहिती ही दिली जाते. अशा चांगल्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आणि अराजकीय कार्यक्रम फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि युवांच्या हितासाठी आज इथं होतोय. हे बघितल्यानंतर अनेक मान्यवर
अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. आतापर्यंत भ्रष्टाचाराचे पुरावे मिळाले आणि 4 दिवसापासून मी खूप त्याच्यावर काम करतोय अशा पद्धतीचं त्यांनी स्टेटमेंट दिले. त्यातलं त्यांना राजीनामा देतील अशी अपेक्षा एक व्यक्त केली. तुम्हाला
अशी अपेक्षा अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. करप्शन काय केलं, कसं केलं, त्याच्याचबरोबर जी घटना देशमुख परिवाराच्या बाबतीत झाली त्याच्यामध्ये नेत्याचा नाहीतर मंत्र्याचा हात होता नव्हता हा वेगळा विषय आहे. पण महत्त्वाचं काय, नैतिकता कुठेतरी दाखवण्याची जरूरत आहे. कारण का RR आबांच्या बाबतीत सुद्धा अशीच एक घटना झाली होती. हिंदी बोलत असताना थोडीशी हिंदी चुकली आणि त्याच्यामध्ये काही चुकीचे शब्द निघाल्यानंतर नैतिकता बघत RR आबांनी सुद्धा तिथं राजीनामा दिला होता, अजितदादांनी राजीनामा दिला होता, देशमुख साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला होता. आणि मग अशाच नैतिकता त्या सर्व नेत्यांनी तिथं दाखवली. त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे नेते दादा आहेत त्यांनी सुद्धा एकदा अशाच पद्धतीने नैतिकता दाखवली होती. मग हे सगळं वातावरण गरम असताना जेव्हा त्यांच्याच जवळचा एक कार्यकर्ता, जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा अतिशय जवळची व्यक्ती, अर्थकारण बऱ्याच काही गोष्टी ती व्यक्ती तिथं बघायची कराड, आणि मग याच्यावर जेव्हा ॲलिगेशन झालं की त्या व्यक्तीने जेव्हा एखादा गुन्हा केला आहे अशी चर्चा नाही तर त्याच्यावर आता पोलीस आणि सगळी यंत्रणा त्याच्यावर लक्ष देऊन आहे. मग याच्यात नैतिकता दाखवून त्यांनी कुठेतरी माघार घ्यायला पाहिजे होती. 6 महिने माघार घेऊन म्हणजे काय निकाल लागतोय ज्युडिशियल एन्क्वायरी याचा तो बघून पुढे निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण नैतिकता दाखवण्यासाठी सुद्धा धाडस लागतं, ते कदाचित आजच्या नेत्यांमध्ये नाही आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, केंद्रीय म्हणजे निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाला हायकोर्टानं नोटीस दिलेली आहे, कारण 6 नंतर जवळपास 76 लाख विधानसभेमध्ये मतदान झालेलं आहे. काय याविषयी काय?
आमचं तर मत आहे की हायकोर्टने हा सुद्धा निर्णय द्यायची जरूरत आहे. एक तर अभिनंदन करतो हायकोर्टचं, त्यांनी अशा पद्धतीने निर्णय दिला आणि माहिती मागवलेली आहे. पण हायकोर्टला अशी सुद्धा विनंती आम्ही करणार आहोत की जे CCTV camera होते, ज्याच्यामध्ये किती लोकांनी मतदान तिथं केलं, म्हणजे कुणाला केलं हे कळत नाही, पण किती लोकांनी मतदान केलं हे मात्र तिथं कळतं. कारण काही लोकांची शंका आहे की काही काही मतपेट्यांमध्ये नाही तर EVM मशीनमध्ये 100 लोक गावची असतील तर 10-20 मतं ऑटोमॅटिकली मशीनकडनं एक प्री फिक्स प्रोग्राम तिथं केल्यामुळे तिथं मतदान झालं आहे. त्यामुळे CCTV कॅमेरासुद्धा बघण्याची जरूरत आहे. कारण का असं जर नाही झालं, जर ह्या शंका जर दूर नाही झाला तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल. पण हायकोर्टने हा निर्णय घेतला तर त्या निर्णयाच्या माध्यमातून जी काही माहिती पुढे येणार आहे त्यातून बऱ्याच काही गोष्टी सिद्ध होतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
दादा.
दादा, बीड जिल्ह्यातील प्रशासकीय मान्यता मिळालेल्या कामांची चौकशी होणार आहे. 2 वर्षात नियोजन समितीनं मान्यता दिलेल्या कामांची ही चौकशी आहे आणि याच काळात धनंजय मुंडे हे पालकमंत्री होते.
एक तर आपल्याला 5 वर्षामध्ये तिथं जी कामं झाली ती खरीच झाली आहेत का, कामं न होता बिलं निघाली आहेत का, नाहीतर या गावापासून त्या गावापर्यंत एक रोड दाखवला जातो त्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर होतात आणि त्या गावापासून या गावापर्यंत 5 कोटी तिथं मंजूर होतात, 2 कोटी खर्च होतात, 8 कोटी बाहेर काढतात, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. त्याच्याचबरोबर जे कुठले कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठराविक कॉन्ट्रॅक्टरलाच कामं मिळाली का हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागे कर्णधार कोण, त्याचं नाव कराडच निघणार आहे, तर त्या व्यक्तीचं नाव सुद्धा पुढं आलेलं पाहिजे. त्यामुळे ही कामं बघून जे काय पैसे खाण्यात आलेले आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, कुठेतरी लोकांसमोर आणण्याची जरूरत आहे. पण सरकार जी काय एन्क्वायरी लावते त्याच्यातून काही निघेल असं वाटत नाही. ज्युडिशियल एन्क्वायरीवरच आपल्याला विश्वास ठेवता येईल, कारण ह्याच्या आधी SIT लावले, बऱ्याच काय गोष्टी झाल्या, पण ते SITतून काही आजपर्यंत निघालेलं नाही. राजकीय दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी तिथं केल्या जातात. त्यामुळे ज्युडिशियल एन्क्वायरी लावून नाही तर एका चांगला अधिकारी, निलंक अधिकारी, ज्याच्यावर कुठलाही कलंक नाही, अशा अधिकाऱ्याला, माजी अधिकाऱ्याला काम देऊन ह्या सगळ्या गोष्टी बघण्याची जरूरत आहे. पण तेवढं धाडस सरकार दाखवेल असं मला वाटत नाही.
दादा, उद्यापासून कॉन्ट्रॅक्टरचं आंदोलन आहे, काम बंद आंदोलन. त्यांची बिलं थकीत आहेत, यासाठी ते उद्यापासून आंदोलन करतायत. मात्र सरकारमधले जे मंत्री आहेत ते सांगतायत मार्चपर्यंत बिलं दिली जातील. आपल्याला काय वाटतं, हे जे बिलं स्थगित आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरचं आंदोलन हे महत्वाचं आहे?
90,000 कोटी तुम्ही रुपये कसे देणार आहात? एका बाजूला तुम्ही या छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तिथं प्रलंबित ठेवलेले आहेत, त्यांना तुम्ही देत नाही, त्यांनी कामं तिथं केलेली आहेत. आता ह्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तुम्ही देणार नसाल तर नवीन कॉन्ट्रॅक्टर काम कसं करणार? आणि मग कामं जर नाही झाली तर लोकांना सेवा आपल्याला कशी देता येईल? त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर MSIDC असेल, MSRDC असेल, त्याच्याबरोबर आरोग्य विभाग बघा, त्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये पैसे दिले आहेत. MSRDC सुद्धा जे काय आपलं ST ज्याच्या अंडर येते त्याच्यामध्ये 2000 कोटीचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आणि असं आता चर्चा आहे की त्यातून इलेक्शनसाठी 200 कोटी हे त्या कॉन्ट्रॅक्टरले आधीच कॉन्ट्रॅक्टरकडनं काही नेत्यांनी आधीच, सत्तेत असणाऱ्या लोकांनी आधीच घेतलेत. MSIDCकडनं 12,000 कोटी रुपयाचा अपव्यवहार तिथं झालेला आहे. MSIDC जे आहे त्याच्यातून सुद्धा 15,000 कोटी रुपये तिथं काढण्यात आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही तिथं लोकांना दाखवलेल्या आहेत, सरकारला दाखवलं, पण त्या बाबतीत काहीच झालं नाही. म्हणजे एका बाजूला तुम्ही मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला जिवंत ठेवतात तर ते तुम्हाला पैसा देतात आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरला मात्र तुम्ही मरायला सोडता. त्यामुळे हा जो काही तिथं आंदोलन ते करत आहेत त्याला पाठिंबा आम्ही सुद्धा देत आहोत. कारण का जर त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही मिळाले तर त्यांच्या कामगारांना पैसे मिळणार नाही आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून अडचणीत येऊन उद्या जाऊन याच्यातला कुणी आत्महत्या केली नाही तर काय केलं त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असणार.
लाडकी बहीण योजनेमुळेच हे सगळे काही थकलेत पैसे किंवा कॉन्ट्रॅक्टरचे असं.
लाडकी बहीण योजनेमुळेच हे सगळं होतं असं आम्ही म्हणणार नाही, पण लाडकी बहीण योजनेला जेवढा पैसा हा दिला गेला तेवढा भ्रष्टाचार हा विविध डिपार्टमेंटच्या माध्यमातून आधीच्या सरकारने तिथं केलेला आहे, ज्याच्यामध्ये तो आकडा 50 ते 60 हजार कोटीवर जातो 2.5 वर्षामध्ये. त्या भ्रष्टाचार तो केल्यामुळे पैसा अशा पद्धतीने बाहेर काढल्यामुळे मला असं वाटतं की हे राज्य आज अडचणीत आलेलं आहे आणि राज्याला काय पाहिजे याच्यावर आज चर्चा होत नाही. कॉन्ट्रॅक्टरला काय पाहिजे, नाही तर जे मोठे मित्र कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना काय पाहिजे, नेत्यांना काय पाहिजे, विभागातून आपल्याला कसा फायदा होईल, पार्टीला कसा फायदा होईल, हेच हे सरकार त्या ठिकाणी कुठेतरी लक्ष देते. बाकी दुसरीकडे कुठेही त्यांचा लक्ष नाही. आणि त्यांना असं वाटतं की लाडक्या बहीण योजनेला आणल्यानंतर, नाही तर ती योजना आणल्यानंतर आता त्यांना कशाचं टेन्शन राहिलं नाही, सगळे डोळे झाकून आपल्याला मतदान करतील. पण लाडकी बहीण सुद्धा हुशार आहे आणि ती सुद्धा महाराष्ट्राची आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की काय आपल्या हिताचं आहे. त्यामुळे आज शेतकऱ्याचं दुर्लक्ष केलं जातं आहे, आज तिथं युवांकडे दुर्लक्ष केलं जातं आहे, शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातं आहे, रोज मर्डर होत आहेत, रोज रेप होत आहेत, अतिशय वाईट परिस्थिती आज कायदा व सुव्यवस्थेची आहे. पण सरकार आज धुंदीत आहे की लोकांनी एवढं चांगलं मतदान आपल्याला केलंय, कृपा EVM मशीनची, पण काही असलं तरी आम्ही लोकांचा आवाज म्हणून या अधिवेशनामध्ये, येणाऱ्या अधिवेशनामध्ये लढणार आहोत.
दादा, राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. खरंच प्रक्रिया सुरू आहे?
आता ती चर्चाच आहे म्हणून तर काय काय होत नाही आहे ना. त्यामुळे चर्चेवर आता किती चर्चा करायची, किती वेळ घालवायचे हे सुद्धा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे.
भविष्यात येणार का एकत्र असं वाटतंय, भविष्यात एकत्र येऊ म्हणून?
बघा आता भविष्य मला तर काय सांगता येणार नाही, मी आजचं तुम्हाला सांगू शकतो, पण हे सरकार असंच 5 वर्ष राहिलं तर उद्या महाराष्ट्राचं भविष्य मात्र फार धोक्यात आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
दादा, एक प्रश्न, शैक्षणिक धोरण जे राबवते आता केंद्र सरकार, त्याबाबत पालक, विद्यार्थी आणि शिक्षकही अजूनही संभ्रमात आहेत, काय वाटतं आपल्याला?
एक तर त्याच्यावर काम केलं गेलं नाही, अनेक वर्षांपूर्वी हे धोरण आणलं पण महाराष्ट्रात त्या बाबतीत कुठलीही चर्चा झाली नाही आणि धोरण आणत असताना फक्त एका टिपिकल विचाराचा विचार केला जातोय असं आम्हाला वाटतं. त्याच्यामध्ये सायंटिफिक विचार आणण्याची जरूरत आहे, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल एज्युकेशन आणण्याची जरूरत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्हा परिषद शाळेमध्ये नाही अनुदानित शाळेमध्ये जो काही गरिबाचा मुलगा मुलगी तिथं शिकते त्यांना ज्या पद्धतीने आपल्याला सुखसुविधा द्यायच्या त्या आपण दिल्या जात नाहीत. त्याच्याचबरोबर काही चांगल्या संस्था आहेत, अजून अनुदानासाठी वाट बघत आहेत, त्यांना तिथं ताकद देण्याची जरूरत आहे. आज शिक्षक भरती रखडलेली आहे, जी झाली त्याच्यामध्ये सुद्धा अजून नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. त्याच्याचबरोबर आज प्राध्यापक भरती रखडलेली आहे, त्याच्यावर लक्ष देण्याची जरूरत आहे. आज आपण जो काही पैसा शिक्षणावर खर्च करतो तो अख्ख्या देशात सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो सुद्धा पगारावर होतो. मला असं वाटतं पगाराच्या पलीकडे जाऊन शैक्षणिक व्यवस्था चांगली करण्याची जरूरत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा करण्याची जरूरत आहे. पण हे सरकार त्या बाबतीत काय करेल असं वाटत नाही, कारण सरकारला असं वाटतंय की आता आम्ही सत्तेत आलोय, 5 वर्ष आम्हाला कुणी हलवू शकत नाही. पण मराठी माणसं हुशार आहेत आणि आपले ताकद कधी ना कधी ते दाखवतील असा विश्वास सुद्धा वाटतो.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
याची अघोषित चर्चा आहे की तिथं कदाचित काही गोष्टी आधीच्या सरकारमध्ये केल्या गेल्या होत्या, ज्याची भीती इथं आज नवीन मुख्यमंत्र्यांना तिथं वाटते. आता ती काय गोष्टी झाल्या होत्या, काय पद्धतीच्या पूजा झाल्या होत्या, तर काय वेगळं झालं होतं, काय अंधश्रद्धा आहे आजच्या मुख्यमंत्र्यांची, हे आपल्याला तर सांगता येणार नाही.
कामाख्या देवीच्या नंतर बरेचसे
का आम्ही अशी माणसं आहोत, आम्ही लोकांवर विश्वास ठेवून चालतो, माणुसकीवर विश्वास ठेवून चालतो, संतांच्या विचारावर विश्वास ठेवून चालतो. आम्हाला अंधविश्वास कळत नाही. पण आज जे नेते आज सत्तेत आहेत महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर असा काही विचार करत असतील, जे करतात नाही करतात हे नाही सांगू शकत, पण जर करत असेल म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे तर्कवितर्क बाजूला जर आपल्याला ठेवायचे असेल तर उद्याच आजच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं वर्षावर जाऊन राहण्याला सुरुवात केली पाहिजे. त्यातूनच सिद्ध होईल की पुरोगामी महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत. आणि जर ते तिथं गेले नाहीत तर वेगळे तर्कवितर्क हे वाढत जातील आणि 5 वर्षात इतके वाढतील की 5 वर्षानंतर त्यांना अडचण आल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.
त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला पवित्र अशा भूमीमध्ये दादा आपलं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. दादा, आम्ही दोन गोष्टीसाठी तुमच्यावर प्रेम करतो, तुमच्या विचाराचे आम्ही फॅन आहोत. तुम्ही पवार साहेबांचे नातू म्हणून आम्ही तुमच्यावर प्रेम करत नाही. ज्यांनी या महाराष्ट्रातील युवकांच्यासाठी संघर्ष यात्रा काढली आणि युवकांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडले, म्हणून दादा तुमच्यावर आम्ही प्रेम करतोय. आणि यानंतर ज्या वेळेला 40 चोरांनी, 40 लांडग्यांनी, 40 गद्दारांनी पवार साहेबांच्यावर आक्रमण केलं होतं, त्यावेळेला एकच महाराष्ट्रातील सिंहाचा बिचारा आक्रमक होऊन तुटून पडला होता आणि पक्षनिष्ठा या महाराष्ट्राला आपण दावून दिली होती. अशा प्रकारच्या दोन विचारावर आम्ही तुमच्यावर प्रेम करतोय आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पवित्र भूमीतून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विचारवंत आमदार आलेला आहे, म्हणून तुमच्यावर आम्ही प्रेम करतो. आपण या ठिकाणी आलात, आम्हाला मार्गदर्शन केलं. लोणंद नगरीचे सुपुत्र आणि विकास रत्न डॉक्टर नितीन सावंत या विचारमंचाच्या वतीनं शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण आपला अनमोल क्षणभर थांबून आल्याबद्दल लोणंद नगरीच्या वतीने.